यवतमाळमध्ये भूमिगत पाईपलाईन फुटली. या पाईपलाईनच्या पाण्याचा दाब एवढा होता की यामुळे रस्ताही फुटला गेला. रस्त्याचे अक्षरशः 15 फूटपर्यंत तुकडे उसळले गेले. व्हिडिओ नक्की काय पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भिंडे रोड चौकात ही घटना घडलेली आहे. या दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या स्कूटीवरील महिलाही जखमी झालेली आहे. ही संपूर्ण घटना तेथे लावलेल्या CCTVमध्ये कैद झालेली आहे. या घटनेची साक्षीदार असलेल्या पूजा बिस्वास या आणखी एक प्रवासी महिलेने सांगितले की मी फोनवर बोलत होते तेव्हा मी पाहिले की पाण्याच्या दाबाने भूमिगत पाईपलाईन फुटली होती आणि सर्वत्र पाणी तुंबले होते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रस्ता तुटल्याचा आवाजही रेकॉर्ड झालेला आहे. दाबामुळे रस्त्यावर प्रथम भेगा पडल्या आणि काही सेकंदातच पाणी कारंजासारखे बाहेर पडले. भूमिगत पाईपलाईन फुटल्याचा आवाज आला, जणू ती बुडाली आहे. यवतमाळमध्ये अमृत योजनेअंतर्गत रस्ते खोदून पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र पाण्याचा दाब वाढल्याने पाईपलाईन फुटली. नंतर हे पाणी रस्त्यावरून बाहेर आले. अमृत योजनेच्या कामात गडबड झाल्याने अशा घटना चव्हाट्यावर येत असल्याचं सांगितले जात आहे. परंतु यात स्कूटीवर जात असलेली महिला चांगलीच गंभीर झालेली आहे.